नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AK CLASSES YouTube चॅनलवर. मराठी व्याकरण सिरीजमधील आपण शब्दयोगी अव्यय ह्या वरील महत्त्वाचे प्रश्न पाहतो आहोत. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती, इतर कोणत्याही भरतीची तयारी करत असाल तर मराठी व्याकरण आवश्यक आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर पहिला प्रश्न होईल आपला, झाडाखाली मुले बसलेली आहेत या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणते? तर या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणता होईल? तर तो होईल खाली, पर्याय ड. पुढील प्रश्न, पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. तर या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणता आहे? तर तो आहे वर, झाडावर, झाडाला वर लागलेला आहे. तर शब्दयोगी अव्यय काय आहे? वर, पर्याय क. पुढील प्रश्न, मांजा मांजर झाडावर चढते या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार आहे या? तर या प्रकार आहे शब्दयोगी अव्यय, कारण की झाडाला वर या शब्दयोगी अव्यय लागलेला आहे. पुढील प्रश्न, पुढील पैकी कोणते शब्दयोगी अव्ययाचे प्रकार आहेत? तर कोणते प्रकार आहे? तर ते आहे वरीलपैकी सर्व, हे तिघी, कालवाचक, स्थलवाचक, तुलनावाचक, वरीलपैकी सर्व. पुढील प्रश्न, ह्या टोपलीखाली दडलंय काय या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार आहे? तर तो आहे शब्दयोगी अव्यय, पर्याय अ. पुढील प्रश्न, टेबलाखाली एक पुस्तक पडले या वाक्यातील अधोरेखित केलेल्या शब्दाचे अव्यय सांगा. तर कोणते अव्यय आहे? तर ते आहे शब्दयोगी अव्यय, पर्याय अ. उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, त्याच्या कपाटाखाली मांजर आहे या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. तर यामधील शब्दयोगी अव्यय कोणता आहे? तर ते आहे कपाटाखाली, कपाटाला खाली हा शब्द लागलेला आहे. तर उत्तर होईल आपलं पर्याय ब, खाली. पुढील प्रश्न, चाकूमुळे यातील मुळे ही कोणती अव्यय आहेत? तर कोणती अव्यय आहे? तर ही आहे शब्दयोगी अव्यय. पुढील प्रश्न, चाळीच्या मांडवावर सुंदर फुले होती या वाक्यात ह्या वाक्यातील खालीलपैकी शब्दयोगी अव्यय असणारा शब्द ओळखा. तर कोणता होईल? तर तो होईल मांडवावर, पर्याय ड. पुढील प्रश्न, पुढील कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय आले नाहीत ते लिहा. तर कोणत्या वाक्यात आलेले नाही आहे? तर ते माझी शाळा जवळ आहे या वाक्यात आलेले नाही आहे. कारण की पहा, पर्याय अ मध्ये झाडावर वर या शब्द आलेला आहे. ऑप्शन ब मध्ये घरासमोर समोर या शब्द आलेला आहे आणि क मध्ये घरावर तर वर या शब्द आलेला आहे. तर पर्याय ड मध्ये नाही आहे. तर आपलं उत्तर होईल पर्याय ड. पुढील प्रश्न, डोंगर माथ्यामागे सोनेरी किरणे पसरली होती या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळख कोणता आहे? तर कोणता आहे? तर तो आहे मागे, पर्याय अ. कारण की डोंगर माथ्या मागे, डोंगर माथ्याला शब्द मागे लागलेला आहे. तर पुढील प्रश्न, उन्हाळ्याच्या वेळी त्या झाडाखाली गु गुरेढोरे उभे राहतात या वाक्यातील शब्दयोगी अव्यय शोधा. तर या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणता होणार आहे? तर तो आहे झाडाखाली, पर्याय ड. उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, पुढील कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय आले आहे ते लिहा. तर कोणत्या वाक्यात आलेले आहे? तर ते आले आहे पर्याय ड, टेबलाखाली पेन पडला. तर टेबलाला खाली हा शब्द लागलेला आहे. पुढील प्रश्न, होमाने दारापुढे ठिपक्यांची सुंदर रांगोळी काढली. अधोरेखित शब्दाचा अव्यय प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार होईल या? तर ह्या पण होईल शब्दयोगी अव्यय, पर्याय ब. पुढील प्रश्न, सूर्य ढगांमागे लपला अधोरेखित शब्दाचा अव्यय प्रकार ओळखा. तर या होईल शब्दयोगी अव्यय, पर्याय ब. पुढील प्रश्न मित्रांनो, पुढील कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय आले आहे ते लिहा. तर कोणत्या वाक्यात आलेले आहे? तर ते आलेले आहे पतंग झाडावर अडकला, पर्याय ड. उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. लग्न प्रित्यर्थ त्याने मित्रांना जंगी मेजवानी दिली. तर अधोरेखित शब्द आहे लग्न प्रित्यर्थ. तर अधोरेखित शब्दाची जात काय होईल मित्रांनो? तर ती होईल शब्दयोगी अव्यय, पर्याय क. पुढील प्रश्न, कामासाठी तो दाही दिशा फिरत होता, यातील अव्यय ओळखा. तर या वाक्यामधील अव्यय कोणतं होईल? तर ते होईल शब्दयोगी अव्यय, पर्याय ब. पुढील प्रश्न, पुढील वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. माझ्या शाळेपुढे मैदान आहे. तर शब्दयोगी अव्यय होईल तर तो होईल पुढे, पर्याय ड. पुढील प्रश्न, अधोरेखित शब्दात शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. दगडापरीस वीट मऊ. तर कोणता प्रकार आहे या? तर या प्रकार आहे प्रकार आहे तुलनावाचक, दगडापरीस, पर्याय क. पुढील प्रश्न, तर पुढील पैकी शब्दयोगी अव्यय कोणते? तर कोणता याच्यामधील शब्दयोगी अव्यय आहे? तर ते आहे समोर, पर्याय क. पुढील प्रश्न, खालीलपैकी तुल तुलनात्मक शब्दयोगी अव्यय कोणते? तर यामध्ये तुलनात्मक शब्दयोगी अव्यय कोणता आहे? तर तो आहे मित्रांनो पेक्षा, म्हणजे याच्यात तुलना झालेली आहे. पुढील प्रश्न, परीस ह्या शब्दयोगी अव्ययाचा प्रकार कोणता? तर कोणता येईल होईल तो? तर तो होईल तुलनावाचक, पर्याय ब. पुढील प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द शब्दयोगी अव्यय नाहीत? तर यामधील कोणता शब्दयोगी अव्यय नाहीत आहे? तर तो आहे आणि, पर्याय क. खाली दिलेल्या वाक्यातील कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय आहे? तर कोणत्या वाक्यात आहे? तर ते आहे सूर्य ढगामागे लपला, पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, खालील दिले सॉरी खालील शब्दातील शब्दयोगी अव्यय ओळखा. तर यामधील शब्दयोगी अव्यय कोणता आहे? तर तो आहे मागे, पर्याय अ. पुढील प्रश्न, खालीलपैकी शुद्ध शब्दयोगी अव्यय ओळखा. तर यामध्ये शुद्ध शब्दयोगी अव्यय कोणता आहे? कुत्रा सुद्धा, पर्याय अ.
अधोरेखित शब्दाची जात ओळखा. ही वाट डोंगराकडे जाते. तर काय होईल? तर अधोरेखित शब्द आहे कडे. तर काय उत्तर होईल मित्रांनो याचं? तर याचं काय होईल? दिग्वाचक शब्दयोगी अव्यय, पर्याय ब. उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, ऐवजी या शब्दयोगी अव्ययाचा उपप्रकार कोण ओळखा. तर कोणता आहे? तर तो आहे विनिमय वाचक, पर्याय ड. पुढील प्रश्न, परिणामवाचक शब्दयोगी अव्ययात हे अव्यय येते. तर कोणते अव्यय येते? तर ते येते भर, पर्याय क. पुढील प्रश्न, दिलेल्या शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. जोगा. तर कोणता प्रकार होईल या? तर तो होईल योग्यता वाचक, पर्याय ब. पुढील प्रश्न, मागे पुढे समोर जवळ ही कोणती शब्दयोगी अव्यय आहेत? तर कोणती आहे? तर या येतात स्थलवाचक येतात, पर्याय अ होईल मित्रांनो. पुढील प्रश्न, कोणता तुल <coughs> सॉरी मित्रांनो, कोणता तुलनात्मक शब्दयोगी अव्ययाचा प्रकार नाही? तर यामधील कोणता नाही आहे? तर तो होईल विना, पर्याय ड. पुढील प्रश्न, कालपर्यंत समीर गावी पोहोचला नव्हता. शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार? कालवाचक, पर्याय क. पुढील प्रश्न, खालीलपैकी नामसाधित शब्दयोगी अव्यय ओळखा. तर यामधील नामसाधित शब्दयोगी अव्यय कोणता होईल? तर ते होईल कडे, प्रमाणे आणि विषयी, हे तिन्ही होतील. तर उत्तर होईल पर्याय ड, सर्व बरोबर. पुढील प्रश्न, रात्रभर पाऊस पडत होता वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणते? तर या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय कोणते येईल? तर ते होईल भर, पर्याय ब. पुढील प्रश्न, बरं हुकूम बरं हुकूम हे शब्दयोगी अव्यय खालीलपैकी कोणत्या प्रकारातील आहे? तर कोणत्या प्रकारातील आहे? तर हे आहे योग्यता वाचक, पर्याय क. पुढील प्रश्न, खालीलपैकी शब्दयोगी अव्यय असलेले वाक्य, तर कोणते वाक्य आहे? तर ते आहे पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले होते, पर्याय ब. उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, शब्दयोगी अव्यय पुढीलपैकी कोणत्या शब्द जातीतील जोडून येतात? तर कोणत्या शब्द जातीतील जोडून येतात? तर नाम, क्रियापदे आणि क्रियाविशेषणे. तर वरीलपैकी सर्व बरोबर आहेत. उत्तर ड आपलं बरोबर होईल. पुढील प्रश्न, प्रवाशांकरिता मनोर मोनोरेल सुरू झाली. शब्दयोगी अव्ययाचा प्रकार कोणता? तर कोणता प्रकार आहे या? तर आहे हेतुवाचक, पर्याय अ. पुढील प्रश्न आणि लास्ट क्वेश्चन, खालीलपैकी शब्दयोगी अव्यय कोणते? तर यामधील शब्दयोगी अव्यय कोणता आहे? तर तर ते आहे समोर, पर्याय ड. मित्रांनो, तुम्ही अगोदरच्या मराठी व्याकरण आपण पूर्ण अशी प्लेलिस्ट बनवलेली आहे एम सी क्यू क्वेश्चनची, तर तुम्ही बघू शकता. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.